सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुप संचलित ब्लड फॉर बाबासाहेब या महाअभियानात रक्तदान शिबिर संपन्न. भारतीय संविधानाचे निर्माते विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त धुळे शहरात करुणा सोशल ब्लड ब्लड डोनर ग्रुपतर्फे सालाबादाप्रमाणे महारक्तदान शिबिर घेण्यात आले. ही आंतरराष्ट्रीय अभियान देश विदेशात एकाच दिवशी एकाच वेळी America, Europe, Canada, New Zealand, U A E, Australia व भारतातील आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यात शनिवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राबविण्यात आले. धुळे शहरात करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुप धुळे संचलित ब्लड फॉर बाबासाहेब या महाअभियानात सालाबादाप्रमाणे रक्तदान शनिवारी सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती पुतळा, शहर पोलीस स्टेशन समोर, बस स्टँड जवळ, धुळे येथे हे शिबिर पार पडले. सदर रक्तदान शिबिराचे अध्यक्ष पोलीस अधीक्षक श्रीकांत जी धिवरे हे होते. शिबिराचे उद्घाटन सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर बापूसाहेब के ए सैंदाणे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत रक्तदान केले. सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुमारे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले होते. शिबिराच्या यशस्वीतेसाठी करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुपच्या वतीने अध्यक्ष डॉक्टर शरद भांबरे, उपाध्यक्ष विजय किशोर भांबरे, सचिव सौ स्मिता भांबरे, बुद्धभूषण भांबरे, राकेश भांबरे, सचिन बागुल, श्रेयाली भांबरे, भूषण ब्राह्मणे, भूषण भांबरे, नितीन भांबरे, विशाल भांबरे, शुभम भांबरे, गौतम भांबरे, बापू गवळे, नाना शशिकांत साळवे, संदीप रिक्षावाले, रत्नाकर बैसाने, योगेश बोरसे, सागर भांबरे आदींनी परिश्रम घेतले. रक्त संकलनासाठी भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाची टीम कार्यरत होती. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान. माझं नाव बुद्धभूषण गौतम भांबरे. करुणा सामाजिक शैक्षणिक करुणा सामाजिक शैक्षणिक संस्था व करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुप दरवर्षी रक्तदान शिबिर घेत असते. वर्षातून जवळजवळ तीन वेळा रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात असते. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमस्मृती यात्रेनिमित्त असं वर्षातून तीन वेळा रक्तदान शिबिर करत असतं. हे आमचं चोवीसावं वर्ष रक्तदान शिबिराचं आहे. ब्लड फॉर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही संकल्पना ही संपूर्ण देशामध्ये आहे. संपूर्ण देशामध्ये आज याच दिवशी याच वेळी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, राज्यात, देशात, संपूर्ण ते जगात गेल्या चार वर्षापासून ही संकल्पना राबवली जात आहे. जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीयंताचा संदेश दिला होता, जे भारतीय संविधान दिलं होतं, ज्यातून मानवता शिकवलेली होती, त्याच अनुषंगाने आमचा करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुप या संकल्पनेशी जुळलं आणि ह्या रक्तदानाच्या माध्यमातून हे रक्तदान कोणत्या विशिष्ट जातीच्या धर्माच्या लोकांना जात नसून हे जो गरजवंत आहे, जो रुग्ण आहे, त्याची जात नाही आणि धर्म विचारला जात नाही. हीच मानवता आम्ही या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून जोपासत आहोत. आपण या ठिकाणी मीडियाचे प्रतिनिधी बहुसंख्येने आलात. मी आपलं आमच्या ग्रुपच्या वतीने हार्दिक.